नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं काझीरंगाच्या सकाळच्या वातावरणामध्ये. काझीरंगाच्या सुंदर वातावरणामध्ये आम्ही कुठे स्टे केला होता तर चला ते तुम्हाला दाखवते.
इकडून आलो आम्ही. त्यानंतर इथे आमची आहे गाडी, ही आहे हॉटेलची एंट्री. त्यानंतर इकडे आहे किचन, हा होता डायनिंग. त्यानंतर इकडे ह्या गाडीत नाही जायचं आहे, जिप्सी येईल ना आठ वाजल्याच्या अगोदर काही येणार नाही असं ते म्हणतायत, कारण अजून चहा पण नाही तयार. किंवा एकदम पुढे बसायचं असेल एकदम पुढच्या ह्याच्यावर बसा. ही आहे
पण सेकंड घेऊया चल पटकन.
त्यानंतर हे आहेत रूम. हा एक आहे, हा इथे आमचा. तर हा बघा, हा आहे आमचा रूम. इथे आमची बॅग आहे. हा इथे मस्त डस्टबिन इथे इकडची खूप छान आहे. आणि हा असा रूम आहे. आणि इकडे वॉशरूम आहे. त्यानंतर इकडे हे बघा, हे इकडे रूम आहेत. हे आहे इकडे पूर्ण जंगल, मस्त एकदम. हे इथे आहे असं, हे इकडे रूम आहेत. हा हे इथे रूम आहे. हे इथे अशी हट बनलेली आहे. तुम्ही असे फोटो वगैरे काढू शकता बसून, किंवा इथे बसून काही पण मस्त असं चहा पाणी करू शकता. इथे बेंच आहेत, आम्ही इथे रात्री बसलो होतो. आणि हे इकडे हे असं इथे आहे. त्यानंतर हे बघा,
या हॉटेलमध्ये असे पण रूम आहेत. हा पाहू शकता, हा पण एक रूम आहे.
इथून बाहेर पडायचं. हा सेकंड गेट आहे. असं इकडे आलो आणि तो तिथे हायवे आहे. हे बघा, मेन इकडून आलो. हे आहे आपलं रेस्टॉरंट, तिकडे एंट्री होती आणि हे इकडे हा हायवे आहे, तिथे हायवे आहे. आणि इथून बघा सकाळचे वाजलेत आता तुम्हाला, हे बघा सकाळचे वाजलेत सात आणि सूर्योदय बघा. आणि इथे मस्त एंट्रन्सला सुंदर अशी बाप्पाची मूर्ती आहे.
ब्रेकफास्ट रेडी झाला असेल म्हणून ग्रुप कॉल येतोय, तर जाते मी आता ब्रेकफास्ट करण्यासाठी.
चला तर असा हा आमचं रेस्टॉरंट होतं, त्याची तुम्हाला Tour मी करवलेली आहे.
वेळ कमी असल्यामुळे तुम्हाला झटपट हॉटेलची Tour करवलेली आहे, रूम टूर करवले. तर कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.